आज मी एका होणाऱ्या नवरीचं केळवण केलं. त्याची तयारी सुरू असताना माझ्या डोक्यात बरेच विचार सुरू होते, जसे की जेवणात काय काय पदार्थ बनवू, होणाऱ्या नवरीला काय गिफ्ट देऊ, अजून काय केल्याने ती खुश होईल. पण अचानक एक प्रश्न पडला, नेमकं हे केळवण का करतात? त्यामागे काही खास कारणं आहेत का? हळूहळू माझी कुतूहलता वाढली. म्हटलं हे केळवण छान पार पडू दे, त्यानंतर मी इंटरनेटवर केळवण का करतात ह्यावर काही लेख वाचेन. पण दुसऱ्या क्षणी अजून एक विचार मनात आला. माझ्या मते केळवण म्हणजे नक्की काय ह्याची एक तार जुळली. पण ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेन, कारण ती बरोबरच असेल असं नाही, पण माझ्या अनुभवाचे बोल म्हणूया आपण त्याला. बरं, माझी तयारी सुरू होतीच, पण डोक्यातल्या विचारांना विश्रांती ती कुठली, ते सुरूच. असंच विचार करता करता मला माझं केळवण आठवलं. लॉकडाऊनच्या काळात मोजून चार पाच केळवणं झाली असतील माझी. त्यातलं एक केळवण चार दिवस चाललं आणि अविस्मरणीय ठरलं. माझ्या बेस्ट फ्रेंडच्या आईनं मला बजावलंच होतं, चांगली तीन चार दिवस राहायला ये, रोज एक नवीन पदार्थ करून घालेन. बटाटे वडे काय, मटणाची खिचडी काय, शेवपुरी काय, चार दिवसात किमान चार किलो वजन तरी नक्कीच वाढून आले होते मी त्यांच्याकडून. अजूनही त्या जिन्नसांची चव माझ्या जिभेवर रेंगाळते. बाप रे, मी बटाटे वडे किती खाल्ले याचा आकडा सांगायलाही लाज वाटते आता मला. माझ्या आयुष्यातले ते अतिशय सुंदर चार दिवस होते. अनलिमिटेड फूड सोबत अनलिमिटेड गप्पा आणि दिल खुलास हसणं. जणू काही माहीतच होतं की लग्नानंतर हे दिवस पुन्हा येणे नाही. असं काही बंधनं वगैरे नाहीयेत, पण लग्नानंतर आयुष्य पूर्णपणे बदलतं हे शंभर टक्के खरं आहे. म्हणूनच कदाचित केळवणाला इतकं महत्त्व असावं. माहेरच्या माणसांकडून हवे तितके लाड करून घेण्याची एक शेवटची संधी. पूर्वीच्या काळात वर आणि वधू दूर राहत असल्यामुळे मुलीला सतत माहेरी जाता येत नसे. त्यामुळे केळवण हा एकमेव कार्यक्रम होता जिथे मुलगी आपल्या नातेवाईकांसोबत छान वेळ घालू शकत होती आणि माहेरच्यांसाठीही होणाऱ्या नवरीला भरभरून आशीर्वाद देण्याची सुवर्ण संधी असे. आजही तीच पद्धत कायम आहे. फक्त आता काही ठिकाणी नवरा आणि नवरीला सोबत बोलवून त्यांचं कोडकौतुक केलं जातं.
केळवणातील आशीर्वाद भोजन मागे शास्त्रीय कारणही आहेत. वेद आणि स्मृतिग्रंथांमध्ये सहभोजन हा एक बंध निर्माण करणारा संस्कार मानला आहे. जे लोक आपल्याला आशीर्वाद देतात, जे आनंदाने स्वयंपाक करून आपल्यासाठी प्रेमाने पदार्थ वाढतात, त्यांचे अन्न ग्रहण करणे म्हणजे त्यांच्या मनशुद्धीचा आणि आशीर्वादाचा स्वीकार करणे. आज जरी केळवण फोटो, व्हिडिओ, हसणे, खेळणे, आठवणीचा सोहळा झाला असेल तरी त्याचा गाभा अजूनही तसाच आहे. आशीर्वाद अधिक अनुभव अधिक नात्यांचा स्नेह आणि जीवन मार्गाचं सौम्य शिक्षण. केळवण म्हणजे फक्त जेवण नाही, तर नवीन आयुष्यात पाऊल टाकणाऱ्या मुलीला देण्यात येणाऱ्या उबदार शुभेच्छांची मेजवानी असते. होणाऱ्या वधूला व वराला केळवण देण्यामागची आणखी काही खास कारणं पाहूयात. पहिलं कारण म्हणजे शुभेच्छा आणि समृद्धीचा संकेत. पूर्वी असे मानले जात असे की लग्नापूर्वी मुलीने भरपेट प्रेमाने बनवलेले घरगुती जेवण जेवावं, जेणेकरून तिच्या नवीन आयुष्याची सुरुवातही तशीच समृद्ध, तृप्त आणि आनंदी होईल. दुसरं कारण म्हणजे पोषण हा आशीर्वाद. लग्नाची काळजी, धावपळ, थकवा या सगळ्यात मुलीसाठी पौष्टिक अन्न बनवून तिचं शरीर आणि मन मजबूत ठेवण्याचा भाव. मुलगी नव्या घरात मजबूतीने आणि आनंदाने जावो अशी मनापासूनची भावना. तिसरं कारण परिवाराचा उबदार निरोप. केळवण म्हणजे माहेरचं मायेचं कवच. जाण्याआधी तू आमचीच आहेस असं सांगण्याचा एक प्रेमळ मार्ग. चौथं कारण नात्यांची गुंफण मजबूत करणे. नातेवाईक मुलीला खाऊ घालतात, बोलतात, आशीर्वाद देतात, यातून एक सामूहिक बंध निर्माण होतो. उद्या तिच्या नवीन आयुष्यात ती मजबूत राहो हा सगळ्यांचा सामूहिक हेतू असतो. आणि पाचवं कारण सात्विक शुभेच्छांचा संस्कार. प्रेमाने शिजवलेला प्रत्येक घास म्हणजे एक आशीर्वाद. नवीन घरात सुख, शांती, सौख्य नांदो ही पिढ्यानपिढ्या चालत आलेली सुंदर इच्छा. ही झाली इंटरनेटवरची कारणं. आता ह्या केळवणामागचा माझा अभ्यास काय म्हणतो ते सांगू का तुम्हाला? तर ऐका हा. आपण एकविसाव्या शतकात जगतो, उत्तम शिक्षित आहोत, स्वतंत्र आहोत.
आणि आपल्या मनाप्रमाणे जगण्याचं स्वातंत्र्य आपल्याकडे आहे. तरी सुद्धा एकदा मुलीचं लग्न झालं की आपोआपच तिच्याकडून घरातील स्त्रीच्या जबाबदाऱ्या पुढे नेण्याची अपेक्षा केली जाते आणि त्यात काही वावगं आहे असं मला वाटत नाही. बाहेर जाऊन स्वतःचं जग उभं करणं आणि घरही सांभाळणं ही ताकद स्त्रीमध्ये असतेच. पण लग्नानंतर पंचपक्वानांनी भरलेलं ताट आयतं समोर ठेवून अ, कोणी वाट बघतं असं सगळ्यांच्या वाट्याला येत नाही. मी त्या बाबतीत नशीबवान आहे. मला लग्नानंतरही माझ्या सासूबाईंकडून अनेकदा असं पंचपक्वानांनी भरलेलं ताट मिळालं आहे. पण तेच, सगळ्यांच्या नशिबी ते असतंच असं नाही. आणि म्हणूनच कदाचित हा केळवणाचा मधुर घाट घातला जातो, खास करून नवरीसाठी. एका नवीन घराची संपूर्ण जबाबदारी पेलण्यापूर्वी तिला तू खास आहेस असं वाटावं. तिच्या मनात उभ्या राहणाऱ्या काळजी, उत्सुकता, आशा सगळ्यांना थोडासा विराम मिळावा यासाठीचा एक छोटासा पण अतिशय प्रेमळ प्रयत्न म्हणजे केळवण. तुम्हाला काय वाटतं केळवणाबद्दल? केळवणाबद्दलचे तुमचे विचार मला जाणून घ्यायला फार आवडेल. तर मग कमेंट सेक्शनमध्ये तुमचे विचार मला नक्की लिहून कळवा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Shabda Sanvad या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्याकडे सुद्धा अशाच गोष्टी किंवा विषय असतील तर मला माझ्या ईमेल I डीवर नक्की लिहून पाठवा. आपल्या चॅनलला अनुसरून असतील तर मी त्या नक्की सादर करेन. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका नवीन विषयासोबत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.